भाजप नगरसेवकांनी पक्षाचे उमेदवार फोडले, दहा पैकी नऊ फुटले. मुरबाडमध्ये अपक्ष उमेदवाराला साथ, कलेक्टरची मान्यता. कोल्हापूर चित्रनगरीसाठी चव्वेचाळीस पॉईंट चार कोटींचा निधी मंजूर. नवीन इन्फ्रास्ट्रक्चर सिनेमाच्या विकासासाठी पुढाकार. पाचशे रुपये पगारावरती चारशे पन्नास दारूपर खर्च. युवकांनी सरकारला केला भांडाफोड. पुणे मार्केट यार्ड अपघात, पंचवीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू, चालक फरार, C C T V footage viral. Mumbai metro प्रवासी फक्त दहा टक्के, गर्दीच्या पार्श्वभूमीवर सेवा सुधारण्याची मागणी. विदर्भातील शाळा तेवीस जूनपासून खुल्या होणार. पहिल्या आठवड्यात मॉर्निंग शिफ्टमध्ये शिक्षण सुरू होणार आहे. नव्याण्णवावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात होणार आहे. बत्तीस वर्षानंतर सांस्कृतिक मेळावा घडणार. मुंब्रा ट्रेन अपघातात पोलीस कॉन्स्टेबल विकी मुखयाडल यांचा मृत्यू झालाय. भावनिक शेवटचा सेल्यूट, समोरचं दृश्य. शिक्षक संघटनांचा तीन भाषा धोरण रद्द करण्याचा प्रयत्न, मराठी आणि इंग्रजीप्रमाणेच हिंदीचा विचार पात्र नव्हे. प्लास्टिक प्रदूषण महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर वाढती समस्या, जागतिक पर्यावरण दिनी चिंता व्यक्त झाली.